नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एकोणतीस नोव्हेंबरचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं, त्याच्यानंतर त्याचं cyclone स्टॉर्म बनण्याची शक्यता होती. सध्याची कंडिशन जर पाहिली त्या ठिकाणी डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशनमध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर उत्तर भारतामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये म्हणजे एकोणतीस ते तीस नोव्हेंबरला एक डब्ल्यू डी म्हणजे पश्चिमी आवर्त या ठिकाणी दाखल होईल. त्यावेळेला हिमालयात बहुतांश भाग म्हणजे जम्मू काश्मीर असेल, हिमाचल प्रदेश हा संपूर्ण भाग असेल, या भागामध्ये बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर या बर्फवृष्टीच्या प्रभावामुळे ही उत्तर भारतामधून दक्षिणेला जे थंडगार वारे वाहते त्या थंडगार वाऱ्यामुळे Maharashtra तील जो उत्तरेचा भाग असेल म्हणजेच संपूर्ण खानदेश जो असेल, याचबरोबर पश्चिम Maharashtra तील अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा छ याचबरोबर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीड असेल, जालना असेल, या भागामध्ये थंडीची लाट ही येण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं याच्याबद्दल जर विचार जर केला तर काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ज्या वेळेला व्हर्टिकल विंड शेअर झोन जो असतो म्हणजेच स समुद्र सपाटीपासून उंचावरची जी वारं असतं त्या उंचावरच्या वाऱ्याला व्हर्टिकली म्हणजे दुसऱ्या बाजूने येणारं वारं अडथळा देत असेल म्हणजे कापत असेल मधून, व त्याचा जो इंटेन्सिफाय किती असेल म्हणजे हाय असेल तर जास्त cyclonic स्टॉर्म बनत नाही. याचबरोबर ज्याला लो असेल त्यावेळेला cyclonic स्टॉर्म हा तयार होतो. सध्या या ठिकाणी मॉडरेट टू हायच्या मधोमध असल्यामुळे या ठिकाणी cyclonic स्टॉर्म बनायला त्याचा अडथळा तयार झाला आहे. त्यामुळे कदाचित हे cyclonic स्टॉर्म न बनता डीप डिप्रेशनमध्येच राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हे डीप डिप्रेशन शक्यतो करून चेन्नईच्या दक्षिण भागाला म्हणजे पॉंडिचेरी या ठिकाणी जाण्याची दाट शक्यता आहे. I am डीने हा ॲडवाईस दिला आहे की तो पंच पॉंडिचेरी या ठिकाणी त्याचं लँडफॉल होईल. लँडफॉल म्हणजे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. जास्त जोरदार वारे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. वाऱ्याचं स्पीड जर पाहिलं कदाचित ते चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास राहील व ज्यावेळेला लँडफॉल होईल त्यावेळेला ते थोडंसं कमी राहण्याची शक्यता आहे. मात्र मुसळधार पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर हे ज्यावेळेला अजून पुढे सरकेल म्हणजे त्याचा जो का राहिलेला अंश पुढे सरकेल त्या राहिलेल्या अंशामुळे ही कर्नाटकातील बहुतांश भाग असेल, मंगलोर, शिवमोगा, चित्रदुर्ग, तुमकूर, हसन, याचबरोबर बंगलोर, म्हैसूर, तसेच संपूर्ण केरळ असेल आणि संपूर्ण च तामिळनाडू आणि तेलंगणाचा दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण तयार होणार म्हणजे मुसळधार पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर याचबरोबर आप येणाऱ्या चोवीस तास राज्यात वात तापमानाचा जर विचार केला, मॅक्झिमम ते टेम्परेचरचा विचार केला म्हणजे दिवसाचं टेम्परेचर जर पाहिलं काही भागामध्ये सव्वीस ते सत्तावीस, काही भागामध्ये अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता, कारण की ढगाळ वातावरण बंगालच्या उपसागरामधून सातत्याने त्या ठिकाणी ते बा Maharashtra च्या दक्षिण भागाला, त्यामुळे दिवसभराच्या तापमानामध्ये थोडी घट झाली पाहायला मिळते. याचबरोबर उत्तरेकडून जे वारं वाहत आहे त्या उत्तरे वारे वा वाहिल्यामुळेही या भागामध्ये थंडीची लाट आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार जर केला तर धु नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव म्हणजे खानदेशचा संपूर्ण भाग या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस. याचबरोबर पुणे आणि छत्रपती संभा सॉरी अहमदनगरचा म्हणजे अहिल्यानगरचा उत्तरेकडील भाग जो असेल या भागामध्ये तापमानामध्ये अतिशय जास्त घट होणार आहे. त्या ठिकाणी आठ ते दहा डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान खाली येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी थंडीची हुडहुड भरण्यासारखी थंडी आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर पुण्याचा बहुतांश भागामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस राहू शकतो, काही भागामध्ये दहा डिग्री सेल्सिअस. याचबरोबर सातारा आणि सोलापूरचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर आणि सांगलीचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही बा चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, संपूर्ण कोकण कोकणाचं जर पाहिलं, जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये, जो समुद्रसागर भाग असेल या भागात अठरा ते एकोणीस डिग्री आणि जो पूर्वेकडील भाग असेल कोकणाचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगरचा आणि बीडचा बहुतांश भाग असेल या भागामध्येही कमी तापमान आहे दहा ते बारा डिग्री सेल्सिअस. याचबरोबर परभणी असेल, जालना परभणी असेल, याचबरोबर नांदेड, लातूर आणि धाराशिव या भागामध्येही चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा उत्तरेकडील संपूर्ण भाग असेल, उत्तरेकडील संपूर्ण भागामध्ये दहा ते बारा बारा डिग्री सेल्सिअस त्याच्यापेक्षा कमी येण्याची शक्यता आहे. याचबरोबर प पश्चिम बा बा काही जिल्हे असतील या भागामध्येही दहा ते बारा डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता. मात्र जो जो पूर्वेकडील भाग आहे या भागामध्ये थोडंसं तापमान अधिक राहण्याची शक्यता, म्हणजे चौदा ते सोळा डिग्री, काही भागामध्ये सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर आता आपण केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.